ज्यामध्ये फक्त 5 वर्षात व्याजाच्या स्वरूपात चांगले रिटर्न्स मिळवता येतात. योजना काय आहे, किती गुंतवणूक करता येते, व्याज किती मिळते आणि इतर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे भेटत राहतात. तर बघा, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही कर्ज घेण्यासाठी तारण ठेवू शकता, तसेच एज अ सेक्युरिटी म्हणून ट्रान्सफरही करू शकता. पैसे जमा केल्यापासून पुढील 5 वर्षांमध्ये ही इन्व्हेस्टमेंट किंवा तुमचे इन्व्हेस्टमेंट अकाउंट मॅच्युअर होते, म्हणजे 5 वर्षानंतर ही सर्व रक्कम तुम्हाला परत मिळते. कमीत कमी 1000 रुपये आणि 100 रुपयाच्या पटीमध्ये कितीही रक्कम NSC योजनेअंतर्गत तुम्हाला गुंतवता येते. No maximum limit. तसेच NSC अंतर्गत कितीही खाते तुम्हाला उघडता येतात, यासाठी कुठलीही मर्यादा नाही. योजनेमध्ये केलेली गुंतवणूक Income Tax Act 1961 section 80C अंतर्गत करपातीसाठी पात्र असते. NSC मध्ये कोणतीही सज्ञान व्यक्ती तसेच 10 वर्षीय मायनरच्या नावे खातेसुद्धा उघडता येते. तसेच 3 सज्ञान व्यक्ती मिळून एकत्रित जाऊन खाते म्हणजेच संयुक्त खाते देखील उघडू शकतात आणि लहान मुलांच्या नावाने त्यांच्या पालकांनाही खाते उघडता येते. मित्रांनो, खाते सुरू केल्यानंतर 5 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी म्हणजेच मॅच्युरिटीपूर्वी ते बंद करायचे असेल तर त्यासाठी काही अटी आहेत. सिंगल अकाउंटमधील खातेदाराचा किंवा संयुक्त खात्यातील एका किंवा सर्वच खातेधारकांचा मृत्यू झाला तर खाते मुदतपूर्ण बंद करता येते. NSC प्रमाणपत्र जिथे तारण ठेवले आहे, जर त्या अथॉरिटीजकडून ते जप्त करण्यात आले तरी खाते मुदतपूर्ण बंद होते. आणि कुठल्याही कारणास्तव जर कोर्टाने जर खाते बंद करण्याचे आदेश दिले असतील तरी देखील खाते मुदतपूर्ण बंद करता येते. मित्रांनो, NSC प्रमाणपत्र फक्त याच अथॉरिटीजकडे तुम्हाला ट्रान्सफर करता येते अथवा तारण ठेवता येते. The President of India, Governor of the State, RBI, schedule bank, cooperative society, cooperative bank, cooperative public or private government company, local authorities किंवा हाऊसिंग फायनान्स कंपनी. याच प्रकारे काही परिस्थितींमध्ये खाते एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफरही करता येते. जसे खातेधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या नॉमिनी किंवा कायदेशीर वारसदाराला व संयुक्त खात्यातील एका खातेदाराचा मृत्यू झाल्यास उर्वरित खातेधारकांना किंवा खाते तारण ठेवले असेल तर त्या अथॉरिटीजकडे. मित्रांनो, NSC योजनेमध्ये जमा रकमेवर वार्षिक 7.7% अकाउंटेंट व्याजदर दिलं जात आहे. जनरेट होणारे व्याजदर मॅच्युरिटीनंतर म्हणजेच 5 वर्षे पूर्ण झाल्यानंतर खातेधारकाला जमा रकमेसह व्याजदर परत केले जाते. समजा तुम्ही 1000 रुपये 5 वर्षासाठी जमा केले तर एकूण 449 रुपये व्याज जनरेट होते आणि 5 वर्षानंतर तुम्हाला 1449 रुपये परत मिळतात. याचप्रमाणे जर तुम्ही 10,000 रुपये 5 वर्षासाठी जमा केले तर मॅच्युरिटीनंतर म्हणजेच 5 वर्षानंतर तुम्हाला व्याजासहित 14,493 रुपये परत मिळतील. जमा केलेल्या 50,000 रुपयाच्या रकमेवर एकूण 22,465 रुपये व्याजदर जनरेट होते आणि नंतर ते एकत्रित 72,465 रुपये तुम्हाला परत मिळतात. समजा 1 लाख रुपये जमा केले तर 1,44,930 रुपये परत मिळतात, म्हणजेच एकूण 44,930 रुपये व्याज 5 वर्षामध्ये मिळते. मित्रांनो, जर तुम्ही 5 वर्षांसाठी जर 10 लाख रुपयाची गुंतवणूक केली तर एकूण व्याज जनरेट होणार आहे 4,49,300.
रुपये, म्हणजेच 5 वर्षात तुम्हाला मिळतील 14,49,300 रुपये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, फक्त 5 वर्षाच्या गुंतवणुकीवर अशा प्रकारे तुम्ही चांगले रिटर्न्स मिळवू शकता. शिवाय गुंतवणुकीची रक्कम ही इन्व्हेस्टमेंट टॅक्स वाचवण्यासाठी स्टोअर देखील करता येते. ही महत्त्वाची पैसे मिळवण्याची योजना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व तुमच्या कुटुंबासहित मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करा. अशाच महत्त्वाच्या आणि फायद्याच्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काय तुमच्या डोक्यामध्ये डाऊट्स असतील तर कमेंट करा, त्याचा रिप्लाय मी 100% देणार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.